नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा पेरूचा बाग आहे आणि या ठिकाणी आता बऱ्याच मोठ्या प्रमाणात त्यांच्या बागेमध्ये आपल्याला निमेटोडचा प्रादुर्भाव दिसतोय. आणि निमेटोडमध्ये अशी परिस्थिती, मला झाडाला माल भरपूर होता यावर्षी आणि असं जर परिस्थिती झाली तर पूर्ण झाडाची फळे असतात ती पूर्णपणे बारीक पडतात आणि गळून जातात आणि झाड पण पूर्ण खराब व्हायला लागतं. म्हणून अशा तर ज्यांच्या जमिनी अतिशय भारी असतील किंवा ज्या ठिकाणी निमेटोडचा प्रादुर्भाव असेल त्या ठिकाणी मात्र आता आपल्याला शेतकऱ्यांनी जे काय निमेटोड संबंधीची प्रक्रिया असेल ते करणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये वेलम प्रेम असेल किंवा त्यासंबंधी वेगवेगळे औषध देणं गरजेचं आहे. आता हे आपल्या काही समोर दादा आहेत, यांच्या पण बागेत असाच प्रॉब्लेम आहे. हे पाहू शकता, पूर्ण झाडाचं जे काय खोड आहे ते पूर्ण निमेटोडनं गच्च झालेलं आहे आणि झाडाची कंडिशन पाहिली तर अशा पद्धतीची आहे. आता हे तुम्हाला एक किती दिवसापासून वाटते अशी कंडिशन बरं?
15 दिवसापासून.
15 म्हणजे अचानक एवढ्या बागेमध्ये फरक पडायला लागला आहे का?
अचानक झालं सगळं.
म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांचा एक महिन्यापूर्वी बाग चांगला दिसत होता, परंतु आता मात्र पूर्ण बागेमध्ये, पूर्ण म्हणण्यापेक्षा एक 30-40% बागेमध्ये अशा पद्धतीचे झाडं झालेली आहेत आणि त्याचा दुष्परिणाम आज झाला आहे का त्यांनी त्याच्यावरती फोम बसवले होते. फोमचा तर खर्च वाया जातो आहे, पण त्याच्याबरोबर बागेचं पण नुकसान होते. आणि अशातच त्यांनी आता काही औषधं पण आणलेले आहेत निमेटोडसाठी, ते पण सोडणार आहेत. परंतु शेतकऱ्यांनी पेरू बागेमध्ये पेरू शेती करत असताना त्याची काळजी घेणं गरजेचं असतं आणि ती काळजी घेतली तर निश्चितपणे निमेटोडवरती कंट्रोल आणता येईल आणि चांगल्या पद्धतीने आपल्याला उत्पन्न घेता येईल. म्हणून पेरू शेतीमध्ये निमेटोड हा खूप महत्त्वाचा विषय आहे आणि निमेटोड आल्यानंतर आपला कुठल्याही प्रकारची प्रक्रिया करून उपयोग होत नाही. म्हणून येण्या अगोदर त्याच्यावरती काम करणं आणि त्याला योग्य जर औषध दिले तर निश्चितपणे त्याचा फायदा होऊ शकतो.